आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायच माझे नावगड प्रकार असतो सगळ्यांच्यातला काय मुद्दा राहिला आहे त्याच्यावर करायचं पुन्हा पुन्हा कि जायक लोकांना कंट्रोल येतो काही जण समोर लोक लोकसभेत गेले बाबासाहेब विधानसभेत गेले आणि बाबुराव आकडे साहेब सांगते मला सांगवल्यात हे करून पाहिजे ते करून पाहिजे इथं हे झालं पाहिजे एमआयडीसी आली पाहिजे पाणी आलं पाहिजे आम्हाला तिघांना आदेश आला की आम्ही सगळी मैदानात उतरलो आणि मी आधीच शब्द दिसतो मी कोणत्याही पक्षात असेल मित्र, मित्र तो काही सोडणार नाही मित्रासाठी कुठेही मैदानात उतरणार आता अजून एक मित्र आम्हाला लोडलं गेलं अतुलदादा नुसतं विधानसभा इलेक्शन नाही पंचायत समिती आहे झेडपी आहे ग्राम पंचायत आहे पुढची लोकसभा आहे आम्ही सगळी एकत्र अरणीय पवार साहेबांचा जो आदेश असेल भाई जयंत पाटील साहेबांचा जो आदेश असेल त्या पद्धतीनं आम्ही सगळेजण काम करू एवढंच तुम्हाला सा सगळ्यांना सांगतो आणि आपल्याला चांगल्या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे प्रलंबित विषय आहेत तालुक्यात एम आय डी सी नाही आपल्या टिंबू मंसालाचं पाणी आहे आपली जी होती त्याच्यावरती भविष्यात पॅरेजेस झाले पाहिजेत जेणेकरून जास्तीचं पाणी आढळून लिकेज न होता लोकांना जास्तीत जास्त दुरुस्ता निरेवरून तुमच्या आमच्यात कायम गैरसमज केलं ज्यांना इलेक्शन लढायचं आहे ती मंडळी कायम नंतर ती माळशिल्स वाल्याने पाणी आपलं आरोग्य चोरत पर्टनवाल्यांवर आरोप होत आता मला मागचा इतिहास काय काढत असायच ज्या दिवशी लोकसभेच मतदान झालं त्या दिवशी लक्षात आलं इथल्या मंडळींना जा की इथं उलटा कार्यक्रम झालेला आहे मध्ये उलटा कार्यक्रम झालाय पल्टन मध्ये उलटा कार्यक्रम झालाय एवढी एवढी फेक पडलेली होती चॅनल पण करून टाकला चालू असलं फोन करते कोण राजकारण करते की शोधलं पाहिजे ह्यावेळेस त्यावेळेस बाबासाहेब असतील आम्ही सगळे कळतंत असतील आम्ही मोर्चा काढला तिथं पण जर झाला हे कुठं होती का आले नाहीत मोर्चाला ना, आम्ही सुद्धा काढला होता सगळ्यांना घेऊन काढला होता तिथं मोर्चा तरी आले आहे म्हणजे फक्त भांडण लावून द्यायचं काम ह्या मंडळीत लोकांनी आजपर्यंत केलेलं आहे आणि त्या स्वार्थात खूप चुकून निवडून यायचं काम या लोकांनी केलेलं फक्त एवढंच सांगेन कारणाला दोनच मिनिटं राहिलेली बाराच टाइम आहे पाच मिनिट आहे हे आपल्या भागातला विकास हाच आजच्या समोर एक आव्हान असेल आणि त्या दृष्टिकोनातून काम करण्याचं जबाबदारी बाबासाहेबांची माझी अदुदाची असेल जसं मला निवडून दिलं आणि चांगल्या फायद्याची गोष्ट आपल्या इथं सुरू होती किसान रेल्वे ज्यातून आपली डाळिंब भा उत्तर भारतामध्ये जात होती बाकीची इथं तिकडं तिकडे जात होती त्या दृष्टिकोनातून मी पहिल्यांदा निवडून आलेल्या सोलापूरला डीआरांकडे बैठक घेतली आणि त्यांनी प्रस्ताव तयार केला तो प्रस्ताव आता दिल्लीत पोहोचलेला आहे रेल्वे बोर्डाकडे आणि येत्या तीन चार महिन्यामध्ये आपली किसान रेल्वे पुन्हा चालू होणार आहे आणि <laughs> आपण काय उत्तर भारतामध्ये आधी जाणार जाणारी जी शंभर टक्के घडली तुम्ही रेल्वे मंत्र्यांना सुद्धा भेटलो रेल्वे चेअरमनला सुद्धा भेटलो त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की नक्कीच ही रेल्वे पुन्हा एकदा सुरू केली जात अजून इतर प्रश्न जे आहेत उदाहरणार्थ एम आय डी सी ती एम आय डी सी झाली पाहिजे आणि सांगोला तालुक्यातील कृषी प्रक्रिया उद्योग उभे राहिले पाहिजे जिथल्या मुलांनी मोठे उद्योगधंदे त्यात सुरू केले पाहिजेत या दृष्टिकोनातून जिथं जिथं मदत लागेल त्या दृष्टिकोनातून आमची जबाबदारी राहील तिथे प्रयत्न पूर्ण करण्याची आम्ही तुम्हाला शंभर टक्के वय देतो जसं इलेक्शन संपलं पहिलं पत्र ते पण शासकीय जागेत एम आय डी सी करायचं की माझ्या बाबासाहेबांच्या शाईचं पत्र आणि उद्योग मंत्र्यांनी देऊन येत्या वर्षभराच्या चांगलं कॉलेटमध्ये एम आय डी कशी अशी राहील या दृष्टीकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्न करतो अधिक वेळ घेत नाही फक्त एवढंच सांगेन की माझ्या आजोबांची एक शिकवण आहे म्हणजे वडील साहेबांची एक शिकवण आहे ती सगळी ठेवली पाहिजे आणि आता तिथे शब्द म्हणायच नाही एक नाही त्याच्यासाठी काही किंमत मोजायची वेळा अधिकारी चालेल मी बाबासाहेबांना शब्द दिला तो पूर्ण काम्याच्या दृष्टिकोनातून आज त्यांच्या प्रचारात उतरलेला आहे आणि दुसरी एक गोष्ट जुजेशिंग मोठे साहेबांनी माझी तीन नंबरची जुथते जयश्री मोठे साहेब ते अत्यंत कडक आहेत आणि आमच्या ताबड्याचं राजकारण तुम्ही टी व्हीवर बघितलं असेल माझी उमेदवारी लोक आहे आधी त्यांची मुलाखती बघितली असते सगळे त्यांचा शब्द हे महाशिवस तालुक्याचे कार्यकर्ते प्रमाण म्हणून स्वीकारतात त्यांनी एक शिकवण दिलेली शंभर कार्यकर्ते असले आणि त्यातले दहा निष्ठावंत असले आणि नव्वद निघून गेले तरी चालेल दहा लोकांना द्यायचं माझी बाबासाहेबांना विनंती आहे तिथे दहा जण आवारसाहेबांनी आयुष्यभर जपले सांगायचं तर जे असते प्रत्येक इलेक्शनला त्या कार्यकर्त्यांना तुम्ही पाठबळ द्या त्यांच्या मागे उभारा जे तात्पुरते येते स्वतःच्या स्वार्थासाठी येते असे लांब ठेवा जी चटणी बाकरी करणं घेऊन येते त्याला मोठा करा तिथे नक्कीच आयुष्यभर तुम्हाला सोडणार नाही एवढं लक्षात ठेवा तुम्ही मला खात्री Sí.